Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राष्ट्रीय मराठा पार्टीने निलंगा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना जाहीर पाठिंबा दिला असून या पक्षाचे निलंग्यातील उमेदवार आकाश प्रकाश पाटील यांनी तसे पत्रही आमदार निलंगेकर यांना प्रदान केले आहे. आकाश प्रकाश पाटील यांनी राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीने निलंगा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. निवडणूक प्रक्रियेत ते सहभागी झाले होते, परंतु आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा विधानसभा मतदारसंघासाठी केलेले कार्य पाहून त्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आमदार निलंगेकर यांचा मराठा क्रांती ठोक मोर्चातील सहभाग आणि आरक्षणासाठी त्यांनी केलेली मदत लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंकुशराव पाटील यांच्या लेटरहेडवर उमेदवार आकाश पाटील यांनी आपल्या पाठिंब्याचे पत्र आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना सुपूर्द केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईब खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.